नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भामध्ये एक महत्त्वाचे अपडेट आहे. तर पवित्र पोर्टलला शिक्षक भरतीसाठी पसंतीक्रमासाठी प्रत्येक जिल्हा परिषदेने प्रत्येक संस्थाने आपल्या जाहिराती अपलोड केलेल्या आहेत. 22 जानेवारी म्हणजे काल शेवटची तारीख होती जाहिराती अपलोड करण्यासाठी. आता कोणत्या प्रकारची मुदतवाढ यामध्ये देण्यात आलेली नाही. आता ज्या जाहिराती आहेत त्या कधी प्रसिद्ध होतील यासाठी एक महत्त्वाची सूचना, महत्त्वाचं पत्रक हे पवित्र पोर्टलला अपलोड केलं आहे. तर जिल्हा परिषद जे काही EO आहे तर यांच्यासाठी हे पत्र आहे आजच पब्लिश झालेलं आहे 23 जानेवारी 24 रोजी. तर यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना सांगितलेल्या आहेत, कधीपासून पसंतीक्रम सुरू होतील, जाहिराती कधीपासून येणार आहेत. तर यासाठी हे पत्र आज प्रसिद्ध झालं असून यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरातीविषयक या सूचना आहेत. आता जाहिरात देण्याची सुविधा आहे ती पवित्र पोर्टलला 15/1/24 पर्यंत देण्यात आली होती, परंतु जास्तीत जास्त रिक्त पदांचा समावेश या जाहिरातीमध्ये व्हावा यासाठी 22/1/24 पर्यंत मुदतवाढ करण्यात आली होती. म्हणजे जर समजा 15/1/24 पर्यंत जर या ठिकाणी मुदतवाढ दिली असती तर कमी जागा अपलोड झाल्या असत्या, परंतु मुदतवाढ दिल्यामुळे 22/1/24 पर्यंत बऱ्याच जागा अपलोड करण्यात आलेल्या आहेत. परंतु आता व्यवस्थापनांनी पोर्टलवर नोंदणी करून जाहिरातीतील आरक्षणविषयक माहितीची नोंद करण्याची मुदत आता संपुष्टात आलेली आहे. म्हणजे कालच ही मुदत संपलेली आहे. आता कोणत्या प्रकारची मुदतवाढ देण्यात आलेली नाही. आता या ठिकाणी पुढची प्रक्रिया कशा प्रकारची असणार आहे, तर वरील कालावधीमध्ये पोर्टलवर नोंदणी केलेल्या सर्व व्यवस्थापनांना त्यांच्या जाहिराती पोर्टलवर प्रकाशित करण्याची उर्वरित प्रक्रिया ही 24/1/24 पर्यंत पूर्ण करता येणार आहे. म्हणजे ज्या काही संस्था असतील, जिल्हा परिषद असतील आणि अशा संस्थांना किंवा जिल्हा परिषदांना आपल्या जाहिराती द्यायच्या आहेत आणि त्यासाठी जर त्यांनी पण नोंदणी केलेली असेल 22 तारखेच्या आतमध्ये तर नोंदणी केली असेल तर अशा सर्व संस्थांना 24/1/24 पर्यंत आपली जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करता येणार आहे. म्हणजे रोस्टर अपलोड करणं, जागा दाखवणं, तर यासाठीची 24/1/24 ही तारीख असणार आहे. यानंतर ज्या काही सगळी प्रक्रिया असणार आहे जाहिरात पब्लिश करण्यासाठीची ती पूर्ण होणार आहे. आणि त्यानंतर विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रामधील पवित्र पोर्टलवरील प्रलंबित जाहिराती पूर्ण कराव्यात आणि तपासून दिल्यानंतर संबंधित व्यवस्थापनाने शासन निर्णय दिनांक 7/2/19 मधील तरतुदी अनुसार त्यांच्या कार्यक्षेत्रामधील वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धीस देण्याची कार्यवाही करायची आहे. ज्या जाहिराती आता या ठिकाणी अपूर्ण असतील त्यांची प्रक्रिया पूर्ण करून त्या जाहिराती या ठिकाणी पवित्र पोर्टलला देण्यासाठी वर्तमानपत्रामध्ये त्याची प्रसिद्धी करायची आहे, अशा प्रकारच्या सूचना सांगण्यात आल्या आहेत. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विविध मुदतीमध्ये पोर्टलवर जाहिराती दिल्यानंतर म्हणजे 24 तारखेपर्यंत सर्व जाहिराती अपलोड झाल्यानंतर सर्व जाहिराती या पात्र उमेदवारांना एकत्रित पाहण्याची सुविधा ही देण्यात येणार आहे. आणि त्यासाठीची तारीख 29/1/24 पर्यंत या ज्या काही जाहिराती आहेत त्या पब्लिश केल्या जातील. म्हणजे तुम्हाला पोर्टलवरती ज्या काही जाहिराती आहेत त्या जाहिराती या ठिकाणी दिसतील. या जाहिराती तुम्ही एकत्रितपणे पाहू शकता. आता कोणत्या प्रकारच्या जाहिराती तुम्हाला पोर्टलवरती दिसत नाहीत, म्हणजेच एकूण जागा नेमक्या किती आहेत, कोणकोणत्या संस्थांच्या कोणकोणत्या जिल्हा परिषद जागा किती आहेत हे आता समजत नाही. ज्यावेळेस सर्व जाहिराती पब्लिश होतील त्यावेळेस सर्व जागा आपल्याला समजणार आहेत. आणि जाहिराती पब्लिश होण्याची तारीख ही 29 जानेवारी आहे, म्हणजे 29 तारखेपर्यंत जाहिराती पब्लिश होतील. जाहिराती पब्लिश झाल्यानंतर पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील अर्हतेनुसार पात्र उमेदवारांना त्या तदनंतर यथाशीघ्र प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिले जाणार आहेत. म्हणजे 29 तारखेला जाहिराती पब्लिश झाल्या की त्याच दिवशी किंवा त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जे प्राधान्यक्रम आहे, जे प्रेफरन्स आहे ते जनरेट करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. त्याबाबतच्या सूचना स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. अशा प्रकारे ही एक महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. या वर दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे कारवाई होण्यासाठी आपणास दिलेल्या मुदतीचं पालन करावं अशा प्रकारे या सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आता कोणत्याही नवीन संस्थाची नवीन जिल्हा परिषदेची ज्या काही जाहिराती आहेत त्या अपलोड होणार नाहीत. ज्यांनी ऑलरेडी पण नोंदणी केली आहे तर त्यांच्या जाहिराती या ठिकाणी अपलोड होतील आणि 24/1/24 पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि त्यानंतर सर्व ज्या काही जाहिराती आहेत या सर्व आपल्याला पाहण्यासाठी 29 जानेवारी रोजीपर्यंत या जाहिराती पब्लिश होतील आणि त्याच्यानंतर प्राधान्यक्रम सुरू होण्यासाठी 1 ते 2 दिवसामध्ये प्राधान्यक्रम सुरू होतील किंवा त्याच दिवशी सुरू होतील. आणि जो काही कालावधी असणार आहे तो किती असेल, किती तारखेपर्यंत तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट करायचे आहेत, लॉक करायचे आहेत, यासाठी स्वतंत्रपणे ज्या सूचना आहेत ते पण निर्गमित केल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे प्राधान्यक्रम हे लवकरच सुरू होतील, म्हणजे आपण म्हणूया की फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल किंवा सुरू होईल. आणि त्याच्यानंतर पोर्टलवरती जे पसंतीक्रम आहे ते देऊन लॉक झाले की त्याच्यानंतर तुम्हाला जे गुणवत्ता यादी आहे, जी मेरिट लिस्ट आहे ती पण डिक्लेअर केली जाईल एका महिन्याच्या आतमध्ये, किंवा जर आचारसंहिता लागली, आचारसंहिता कालावधी जर असेल तर मात्र त्या कालावधीमध्ये कोणत्या प्रकारची गुणवत्ता यादी पण डिक्लेअर केली जाणार नाही. आणि 16 एप्रिल रोजी जी लोकसभेची निवडणूक आहे ती पण होणार आहे अशा प्रकारची टेंटेटिव्ह डेट आलेली आहे. त्यामुळे आचारसंहिता जर लागू झाली तर मात्र निवड यादी नंतर डिक्लेअर केली जाईल, परंतु तोपर्यंत तुमचे पसंतीक्रम घेणं, जाहिराती पब्लिश होणं या सर्व गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे आता शिक्षक भरतीसाठी जो शेवटचा क्षण आहे तो येऊन ठेपलेला आहे. त्यामुळे आपण ज्या काही जाहिराती येतील त्या जाहिरातीचा व्यवस्थित अभ्यास करावा आणि त्यानंतर आपले पसंतीक्रम लॉक करायचे आहेत. त्यासाठी आपलं जे मार्गदर्शन आहे ते या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यासाठी जर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशा प्रकारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.